नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या मकर संक्रांत स्पेशल एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता त्या लहान मुलाला चिठ्ठी करण्यासाठी लावलेली असते आणि त्याच्यामध्ये सगळ्या जोडप्यांची नावं लिहायची असतात. तर अर्जुन आता याच संधीचा फायदा उठवतो आणि त्या मुलाला म्हणतो, आण इकडे, मी लिहितो. तो मुलगा एक एक करत जोडप्यांची नावं सांगत असतो, पण मात्र अर्जुन शेवटी त्याला जे करायचं आहे तेच करतो आणि त्या सर्व चिठ्ठ्यांमध्ये फक्त सायली आणि अर्जुन असंच नाव लिहितो. मग त्याच्यानंतर त्या चिठ्ठ्या तयार झाल्यानंतर आता अर्जुन त्या चिठ्ठ्या त्या मुलाकडे देतो. तो मुलगा लगेच आता इकडे सर्वांकडे येतो आणि त्यांना सांगतो, हे बघा चिठ्ठ्या तयार झाल्यात. तर मग काकू लगेच सगळ्यांना आवाज देऊन तिथे बोलून घेते. एका बॉलमध्ये सगळ्या चिठ्ठ्या ठेवतात आणि आता तो मुलगा म्हणतो की आता कोण चिठ्ठी काढणार? तर त्याच्यानंतर चैतन्य अर्जुनला खुणावून विचारतो की काय झालं अर्जुन? तर मग अर्जुन खुणावून सांगतो की सगळं काम परफेक्ट झालंय आणि हे त्यांच्या खाणाखुणा सायली पाहते. मग त्याच्यानंतर कुसुमताईसुद्धा अर्जुनला म्हणते की काय झालं? तर मग अर्जुनसुद्धा कुसुमताईला खुणावून शांत करतो. मग आता त्याच्यानंतर कुसुमताई म्हणते की मागच्या वेळी चिठ्ठी काढण्याचा मान सायलीला मिळाला होता. मधुभाऊ लगेच रागात आता कुसुमताईकडे पाहतात आणि मग कुसुमताई लगेच शांत होते. मग आता अर्जुन लगेच बोलू लागतो, अरे वा, ही तर खूपच चांगली गोष्ट आहे. मग यावेळी आपण हा मान त्यांच्या वडिलांना देऊयात. मधुभाऊ लगेच आता रागारागामध्ये अर्जुनकडे पाहायला लागतात, पण मात्र तिथे पब्लिक असतं, त्याच्यामुळे मधुभाऊंना काहीही बोलता येत नाही आणि सगळेच लगेच मधुभाऊंना चिठ्ठी काढण्यासाठी आग्रह करू लागतात. मधुभाऊंचं मन नसताना देखील आता मधुभाऊ त्या बॉलमधली एक नाईलाजाने चिठ्ठी काढतात. मधुभाऊ आता नाईलाजाने हा नाही करत करत चिठ्ठी काढतात आणि मग त्याच्यामध्ये तर सायली आणि अर्जुन असंच नाव येणार असतं, कारण सगळ्याच चिठ्ठ्यामध्ये सायली आणि अर्जुन असंच नाव असतं. मग त्याच्यानंतर त्या चिठ्ठीमध्ये सायली अर्जुन यांच्या दोघांचं नाव आलंय ते पाहता मधुभाऊ लगेच आश्चर्याने पाहायला लागतात. पण मात्र इकडे कुसुमताईला खूप आनंद झालेला असतो. आता चाळीतल्या लोकांना काही माहिती नसतं, त्याच्यामुळे सगळे आता आश्चर्याने पाहत असतात. आणि मग त्याच्यानंतर मधुभाऊ तर पूर्ण शांतच होऊन गेलेले असतात, ते काहीही बोलायला तयार नसतात. तर मग आता काका विचारतात की मधुभाऊ काय आहे ते चिठ्ठीमध्ये, वाचा ना, काय नाव आलंय ते सांगा ना. मग याच्यावरती सायली अर्जुनचं नाव आलेलं असतं, त्याच्यामुळे मधुभाऊ पूर्ण शांत झालेले असतात. सायलीसुद्धा आता विचारत असते की मधुभाऊ अहो बोला ना, कोणाचं नाव आलंय? अर्जुनला तर सगळं काही माहीतच असतं, पण मात्र तरीसुद्धा आता अर्जुन विचारत असतो की मधुभाऊ वाचा ना, काय नाव आलंय चिठ्ठीमध्ये? काका आता मधुभाऊंना म्हणतात की मधुभाऊ द्या इकडे, मी वाचतो काय नाव आहे ते. काका आता चिठ्ठी घेतात आणि त्याच्यामधलं अर्जुन सायली असं नाव वाचतात. हा प्लॅन अर्जुनचाच असतो, पण मात्र अर्जुन असं दाखवतो की त्याला काही माहीतच नाहीये. सायलीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि अर्जुनला सुद्धा, पण मात्र या गोष्टीमुळे मधुभाऊंचं तर थोबाडच पडलेलं असतं. त्याच्यानंतर अर्जुन आता चैतन्यला खुणावून सांगतो की त्या बॉलमधल्या चिठ्ठ्या उचल. मग त्याच्यानंतर चैतन्य लगेच तो स्टूल आणि तो बॉल बाजूला घेतो आणि त्याच्यामधल्या चिठ्ठ्या आपल्या खिशामध्ये घालतो.
ते सगळं आता सायली पाहते. आता सायली आता मधुभाऊंच्या प्रश्नापुढे अडकलेली असते, पण मात्र आता मधुभाऊ काहीही बोलत नाही. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन लगेच सायलीला म्हणतो, मिसेस सायली चला होऊन जाऊ द्या आज कॉम्पिटिशन. मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा मान हलवत हो बोलते, पण मात्र मधुभाऊ रागारागामध्ये सायलीकडे पाहत असतात. आणि मग त्याच्यानंतर मधुभाऊ तिकडनं उठतात. पब्लिक असल्यामुळे त्यांना काहीही बोलता येत नाही. मग त्याच्यानंतर मधुभाऊ कुसुमताई, सायली सगळ्यांकडे रागाने पाहतात आणि तिकडनं निघून जातात. मधुभाऊंच्या या वागण्यामुळे सायली लगेच आता अपसेट होते. आता इकडे सायली लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, नेमकी आमची नावं निघाल्यावरती मधुभाऊ चिडणार होतेच, पण हे किती उत्साहात आहेत, मला यांचं मन मोडलेलं नाही आवडणार, मला एकदा मधुभाऊंशी बोलायलाच हवं. मग त्याच्यानंतर आता सायली लगेच इकडे मधुभाऊंकडे निघून येते. मधुभाऊ घरामध्ये बसलेले असतात. सायली मधुभाऊंकडे येते आणि त्यांना विचारते, मधुभाऊ काय झालं, असे आतमध्ये का निघून आलात, बाहेर सगळे तुमची वाट बघतायत. मधुभाऊ आता म्हणतात, का असं का, मी एवढा मोठा नाहीये की माझ्यासाठी इथल्या प्रथा अडतील, तुम्ही हा सगळा बाहेर गोंधळ घातलेला आहे ना तो मला बघायचाच नाहीये. सायली आता इकडे मधुभाऊंना म्हणते, अहो मधुभाऊ तुम्ही असं काय करताय, बाहेर तुम्हाला सगळे खूप मान देतात, बाहेर सगळे तुमचा खूप आदर करतात, तुम्ही बाहेर येईपर्यंत खेळ सुरू नाही होणार. मधुभाऊ आता इकडे सायलीला स्पष्टपणे सांगतात की तो खेळ सुरू न झालेलाच बरा आहे, हा नुसता खेळ नाहीये तर तो एक पोरखेळ आहे. मग त्याच्यानंतर सायली मधुभाऊंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की मधुभाऊ बघा ना, बाहेर सगळे किती उत्साहात आहेत आणि तुमचा अर्जुन सरांवरती राग आहे ना, तर मग तुम्ही बाकीच्यांवरती राग राग का करताय? तुम्ही अशा आतमध्ये निघून आलात ना तेव्हा सगळ्यांना कळालं होतं की नक्कीच काहीतरी बिनसलंय. मग त्याच्यानंतर आता मधुभाऊ म्हणतात की ज्यावेळी चिठ्ठीवरती तुमची दोघांची नावं आली ना त्याचवेळी सगळं बिनसलं होतं. मला एक कळत नाही की त्या अर्जुन सुभेदारचं नाव त्या चिठ्ठीमध्ये आलंच कसं, तो काय या जनता चाळीतला रहिवासी नाहीये. पण मात्र सायली म्हणते, मधुभाऊ सध्याला मी तरी इथेच राहतीये ना, ती ज्ञानदा ती इथे माहेरवासनीसाठीच आली आहे ना, पण मात्र तरीसुद्धा तिच्या मिस्टरांबरोबर तिचंसुद्धा नाव होतं. मधुभाऊ आता सायलीला म्हणत असतात, अगं तू इथे राहणं आणि दुसरं कोणीतरी नवऱ्याबरोबर माहेरवासनी म्हणून इथे येणं याच्यामध्ये खूप फरक आहे. मधुभाऊ आता सायलीचं काही ऐकून घ्यायला तयार नसतात. सायलीसुद्धा मधुभाऊंना पुरेपूर समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यांना म्हणत असते, पण मात्र इथल्या शेजाऱ्यांना नाही माहिती, हा त्यांच्यासाठी खूप आनंदाने साजरा करणारा सण आहे. मधुभाऊ फक्त त्यांच्या आनंदावरती विझ नको पडायला, माझ्यासाठी नाही हो, निदान त्यांच्यासाठी तरी बाहेर चला. सायली मधुभाऊंना सांगत असते की मधुभाऊ आमची नावं निघाली आहेत त्याच्यामुळे आम्हाला चढाओढ खेळावीच लागेल आणि मेन म्हणजे तुम्ही आमच्यावरती लक्ष ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी त्यांच्याबरोबर एकही शब्द बोलत नाही आहे. ही स्पर्धा खेळून झाल्यानंतर मी लगेच बाजूला होईल. मधुभाऊ प्लीज तुम्ही चला ना. सायलीने अशा पद्धतीने समजावून सांगितलेलं असतं तर मग सायलीचं बोलणं मधुभाऊंना सुद्धा पटतं. मग त्याच्यानंतर आता इकडे सायली लगेच मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ मला माफ करा, मला बाहेर जाऊन हा खेळ खेळावाच लागणार आहे.
ही चढाओढ म्हणजे चाळीची खूप जुनी प्रथा आहे आणि ती माझ्यामुळे मोडलेली मला अजिबात नाही आवडणार. आणि शिवाय आपला या रहिवाशांशी संबंध कुसुमताईमुळे आलाय आणि त्याशिवाय आपण कुसुमताईला सुद्धा नाराज नको करायला. सायली लगेच आता बाहेर निघून जाते. सायली इकडे बाहेर सगळ्यांपाशी येते आणि मग त्याच्यानंतर अर्जुन सायलीला खुणावून विचारतो की काय झालं. मग आता सायलीसुद्धा नाईलाजाने नाही असं म्हणते आणि ती सुद्धा अपसेटच झालेली असते. काकू आता म्हणू लागते, सायली पतंग उडवणार म्हटल्यानंतर तिच्या बाबांनी इथे असायलाच हवं ना, आता काय करायचं आपण. काका आता लगेच म्हणतात की मधुभाऊंना असं अचानक काय झालं, म्हणजे ते अशा आतमध्ये का निघून गेले. आता इकडे अर्जुनसुद्धा अपसेट झालेला असतो. मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच मधुभाऊंचा आवाज येतो की काहीही झालेलं नाहीये, मी आलोय. मधुभाऊ आलेलं पाहता सगळ्यांना खूप आनंद होतो. मधुभाऊ आता म्हणू लागतात की काही नाही, मला काम आठवलं म्हणून गेलो होतो, पण आता मी इथेच बसणार आहे आणि जे काही खेळायचं आहे ना ते खेळा. अर्जुन आता म्हणू लागतो की आमची पतंग कुठे. ह्याच्यावरती आता लगेच कुसुमताई म्हणते की सायली बघ, तुला जिंकायचं या, आमची सायली खूप छान पतंग उडवते. मग याच्यावरती चैतन्य लगेच म्हणतो, आमचा अर्जुन सुद्धा काय कमी नाही आहे. अर्जुन सुद्धा लगेच स्टाईल मारत म्हणतो की आगे आगे देखो होता है क्या. सगळेच लगेच आता सायली अर्जुन सायली अर्जुन असं म्हणत म्हणत त्यांच्या दोघांनाही चेअरअप करू लागतात. स्पर्धेला आता सुरुवात होते आणि कळतं की सायलीचा पतंग खूप वरती गेलाय आणि अर्जुनचा अजून मांजासुद्धा बांधून झालेला नाहीये. काका लगेच आता इकडे अर्जुनला चिडवायला लागतात आणि मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा आता अर्जुनकडे पाहत असते. मग त्याच्यानंतर अर्जुन लगेच बोलतो, काका उडू द्या हो, अजून तर मी सुरूसुद्धा नाही केलं, आगे आगे देखो होता है क्या. मग आता अर्जुनचं हे सगळं बोलणं पाहता सायली लगेच आता अर्जुनला चिडवत म्हणते, काका हे फक्त बोलतच राहणार आहेत की पतंगसुद्धा उडवणार आहे. चाळीतले सगळे लोक आता अर्जुनवरती हसत असतात. मग आता त्याच्यानंतर अर्जुन त्याचा पतंग हवेमध्ये भिरकवणार, तेवढ्यातच लगेच अर्जुन आता ती त्याच्या खिशामधनं सायलीची ती ओढणी काढतो. सायलीसुद्धा आता त्या ओढणीकडे आश्चर्याने पाहत असते आणि सायलीला समजतं की बस स्टॉपवरती ही ओढणी अर्जुनच्या अंगावरती उडून गेली होती. मग त्याच्यानंतर आता अर्जुन ती ओढणी गळ्यामध्ये घालतो. सायली आता अर्जुनकडे खूप प्रेमाने पाहत असते. अर्जुनसुद्धा सायलीकडे प्रेमाने पाहत असतो. मग त्याच्यानंतर कुसुमताईसुद्धा आश्चर्याने अर्जुनकडे पाहते. ते सगळं पाहता सायलीच्या चेहऱ्यावरती तर आता वेगळाच आनंद आलेला असतो. तर मग आता त्याच्यानंतर अर्जुनचा सुद्धा पतंग हवेमध्ये उडतो आणि मग त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन दोघे हवेमध्ये पतंग उडवत असतात आणि त्यांच्या दोघांची एकदम टफ फाईट सुरू असते. अर्जुन आता सायलीच्या बरोबरीने पतंग उडवत असतो आणि ते दोघेही एकमेकांचा पतंग कापण्याचा प्रयत्न करत असतात. सगळे मुलं आता इकडे अर्जुनच्या बाजूने असतात आणि सगळ्या बायका आणि मुली सायलीच्या बाजूने असतात. मुलं आता अर्जुनला चेअरअप करत असतात आणि बायका आता सायलीला चेअरअप करत असतात. सायली आणि अर्जुन दोघेही प्रेमाने खुणावून एकमेकांना सांगत असतात की बघा आता, जसा जसा पतंग वरती जात असतो तसं तसं त्यांच्या प्रेमाचा गोडवा आणखीनच वाढत असतो. त्यांच्या दोघांमध्ये प्रेमसुद्धा दिसत असतं. सायली देखील पतंग एकदम जोमाने उडवत असते आणि अर्जुनसुद्धा. सायलीच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहता अर्जुनलासुद्धा खूप छान वाटत असतं आणि अर्जुनला तेच तर हवं असतं.
अर्जुनचं सगळं लक्ष सायलीकडे असतं आणि अर्जुनचा पतंग हवेमध्ये एकटाच उडत असतो. अर्जुनचं सगळं लक्ष सायलीकडे असतं. अर्जुनचा पतंग आता खाली पडायला लागतो, पण मात्र तेवढ्यात आता चैतन्य अर्जुनला सावरतो. अर्जुन लगेच आता त्याचा पतंग वरती हवेमध्ये उडवतो. अर्जुनसुद्धा पतंग उडवत असतो आणि सायलीसुद्धा अर्जुनकडे खूप प्रेमाने पाहत असते. अर्जुनच्या चेहऱ्यावरचं ते समाधान पाहता तिला देखील तितकाच आनंद झालेला असतो. अर्जुन सायलीचा पतंग कापायला लागलेला असतो आणि आता सायलीसुद्धा अर्जुनचा पतंग कापण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन आता सायलीचा पतंग कापत असतो आणि सायली गोंधळून गेलेली असते आणि तीसुद्धा तिच्या पतंगाला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. शेवटी आता जे व्हायचं नव्हतं तेच होतं. अर्जुन शेवटी सायलीचा पतंग कापतोच आणि त्याच्यामुळे सायली खूप अपसेट होते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कुसुमताई आता इकडे सायलीकडे येते. सायली किचनमध्ये तिच्या घरी पाठवण्यासाठी वड्या आणि ते लाडू भरत असते. कुसुमताई म्हणते, अख्ख्या चाळीला वाटायचेत की काय? मग याच्यावरती सायली म्हणते, नाही गं, मला हे माझ्या घरी पाठवायचेत. त्याच्यानंतर अर्जुन घरी आल्यानंतर अर्जुन सगळ्यांना सायलीने दिलेल्या त्या तिळगुळाच्या वड्या देतो. मग ते सगळे वड्या खाल्ल्यानंतर इकडे आता पूर्णाजी विचारते की कल्पना, या वड्या तू केल्या आहेस का? तर मग कल्पनासुद्धा सांगते, नाही हो पूर्णाजी, मी तिळगुळाच्या वड्याच केलेल्या नाही आहे. तर मग अर्जुन सगळ्यांना सांगतो की या वड्या माझ्या बायकोने केल्यात. हे ऐकता सगळ्यांना खूप आश्चर्याचा धक्का बसतो. सगळ्यांचीच तोंड अशी पडतात आणि शेवटी प्रियाचा प्लॅन तर सक्सेसफुल झालेलाच नसतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.